नमस्कार.
हा. मी शिवाजी जाधव रोपळे. माझे Myrajkanya या कंपनी शॉप आहे. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस पंचवीस एक्केचाळीस त्र्याहत्तर हा आहे. आणि हे शेतकरी भीमराव रोकडे.
नमस्कार. नमस्कार.
हा.
मग तुम्हाला Myrajkanya Future करून कसं तुम्हाला रिझल्ट वाटला ह्याचा?
तर
रिझल्ट एक नंबर.
त्यांची भेट कशी झाली?
हा, आमची भेट असं जर मी गेलो, म्हणलं आपला असं असं आहे, तर मला म्हणजे ही डोस न्या तुम्ही तुमचं.
बर. बर.
मग मला ही झाल्यानंतर रिझल्ट बसल्यावर आपण येतो.
बर.
पण मला रिझल्ट वाटला, मी रिझल्ट
हम्म. ह्याच्या अगोदर तुम्ही रासायनिक वापरलं होतं का?
रासायनिक नव्हतं वापरलं.
बर बर.
हां, मी एक दिवस अजून रासायनिक वापर नव्हतं.
बर.
मग मी जैविक वगैरे आमच्या दोघांची चर्चा झाली, असंच करायचं आहे.
बर बर.
मग आम्ही जैविक म्हणून मला जैविक वगैरे असंच करायचं चालतंय म्हणजे, मग तुम्ही ही डोस घ्या म्हणजे.
बर. बर. मग काय काय टाकलं याला?
मग त्याने मला लिंबुळी दोनशे किलो आणि परत सेंद्रिय दोनशे किलो आणि न्यूट्रिशनची एक बॅग ही दिली आणि रूट चार्जेस दहा लिटरची बॅग दिली, ही बाटली बकेट दिली.
हां. बर. सेंद्रिय. हां हां, न्यूट्रिशन बॅग आहे. बर. रूट चार्जेस? बर बर बर. सगळं सोडलं का तुम्ही याला टाकलं?
त्याच्यावर मी हे सगळं सोडून ही करून व्यवस्थित मला रिझल्ट वाटला.
बर. कसा रिझल्ट वाटतोय तुम्हाला याचा?
मग मी मला पुन्हा झाला एक सामान केळी झाली आणि काळोखी भरपूर आली.
बर
हा मग
बर बर बर. आता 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 ही बांधाय आली केळ.
हा
आता ह्यासाठी शेणखत टाकणार तुम्ही?
हा शेणखत आणि
शेण आता अजून साडेबारा हजार डोस तुम्ही घेणार आहे.
हा अजून साडेबारा हजार डोस घेऊन मी आई बांधणी करून ह्याच ह्यानं घेणार.
बरं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय तुम्ही डबल मागणी किंवा दुसऱ्यांदा मागणी केलेली नाही.
हा रिझल्ट हा मागणी केली कराय.
तर तुम्हाला जवळच त्यांची फ्रँचायझी आहे, ते तुम्हाला तुम्हाला पोच करतील ते.
हा फॅन्सीची आहे. हो. हम्म.
Myrajkanya हा आभार.
Myrajkanyaचं आभार.
हम्म, चालते.
Thank you.
Ram.
Thank you.